कोल्हापूर जिल्ह्यातील तीन तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं नमूद करण्यात आलं आहे. यामध्ये गगनबावडा, चंदगड व पन्हाळा या तीन तालुक्यांचा समावेश आहे. गगनबावडा तालुक्यात सोळा मे पासून पावसाने सुरुवात केली होती. त्यामुळे मे ते सप्टेंबर अखेर तालुक्यात अनेक वेळा अतिवृष्टी झाली. यामध्ये गगनबावडा तालुक्यातील ऊस या प्रमुख पिकाला मोठा फटका बसला. अति पावसामुळे ऊस पिकाची वाढ खुंटली. त्यातच पुरामुळे ऊस पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. गगनबावडा तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकाचे सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी ही मागणी होती. त्यानुसार कृषी विभागाने पंचनामे केले आहेत. तालुक्यात झालेल्या पीक नुकसानी भरपाई मिळावी याची प्रतीक्षा आहे. विलास पाटील यांनी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीचा मुद्दा उचलून धरला होता. यावेळी शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या वसूलपात्र रकमेचे नऊ समान हप्ते पाडण्याची व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी केली होती. नऊ ऑक्टोबर रोजीच्या शासन निर्णयामुळे विलास पाटील यांच्या मागणीला यश आलं आहे. त्यामुळे पीक नुकसानीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.